महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बीड जिल्ह्याच्या राजुरी नवगण गावात एक हृदय हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथं एका कुत्र्याला मदत करत असताना चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागलाय. ही घटना उघडकीस आल्यानंतर राजुरी नवगण गावात शोककळा पसरली आहे. स्वराज ननवरे असं मृत पावलेल्या सात वर्षाच्या मुलाचं नाव आहे. घटनेच्या दिवशी स्वराज आपल्या आई वडिलांसह दुचाकीवरून जात होता. यावेळी रस्त्याच्या कडेला एका भटक्या कुत्र्याचं मुंडकं बरणीत अडकलेलं दिसलं. त्यामुळे कुत्र्याची मदत करण्यासाठी कुटुंबानं दुचाकी थांबवली. पण त्यानंतर घडलेल्या घटनेत मुलाचा मृत्यू झालाय. घटनेच्या दिवशी मृत मुलाचे वडील रामदास ननवरे आपला मुलगा स्वराज आणि पत्नी स्वाती यांच्यासह बीड शहरात खाजगी कामानिमित्त गेले होते. तेथील काम आटोपल्यानंतर हे कुटुंब दुचाकीनं परत आपल्या गावी राजुरी नवगणच्या दिशेनं निघाले. बीड शहरापासून काही अंतर लांब गेल्यानंतर या कुटुंबाला रस्त्याच्या कडेला एक कुत्रं दिसलं. या कुत्र्याचं मुंडकं प्लास्टिकच्या बरणीत अडकलं होतं. मुंडकं काढता येत नसल्यानं कुत्रं वेदनेनं विव्हळत होतं. हे पाहून कुत्र्याची मदत करण्यासाठी कुटुंबानं गाडी थांबवली. तिघे दुचाकीवरून उतरून कुत्र्याची मदत करणार होते, तितक्यात पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या दुचाकीनं या कुटुंबाला धडक दिली. गाडीचा हँडल स्वराजच्या डोक्यात लागला आणि तो गंभीर जखमी झाला. तर या अपघातात रामदास यांच्या पत्नी स्वाती यांनाही दुखापत झाली आहे. अपघाताची घटना घडल्यानंतर आसपासच्या लोकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी दोघांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मुलाचा मृत्यू झाल्याचं घोषित केलं. एका कुत्र्याला मदत करण्यासाठी थांबलेल्या कुटुंबावर अशा प्रकारे काळानं घाला घातल्यानं राजुरी नवगण गावात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी रामदास ननवरे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अपघातास कारणीभूत ठरलेल्या दुचाकीस्वार याच्यावर गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार सोमनाथ जायभाये करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.